राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात काढलेला शासन आदेश हा कुठेही ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणणारा नाही. एकही नकली व्यक्ती ओबीसींमध्ये समाविष्ट होणार नाही, असा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. ते आज पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार आहे, त्यामुळे ओबीसी समाजानं चिंता करू नये असं त्यांनी सांगितलं. महायुती सरकारनं कायम ओबीसी समाजाच्या हिताचे निर्णय घेतलेत. जोपर्यंत ओबीसी आणि मराठा समाजाचे नेते खरी वास्तविकता जनतेपर्यंत पोहोचवणार नाहीत तोपर्यंत ही तेढ कमी होणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले.
कुठेतरी हे जे वातावरण तयार करण्याचा काही प्रयत्न करतायत की जणू काही आरक्षण गेलेलं आहे, अशा प्रकारचं वातावरण तयार केल्यामुळे मुलांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतो आणि दुसरीकडे दुसऱ्या बाजूनं टोकाचंच अशा प्रकारचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे. अशा राजकारणाने कधीच समाजाचं भलं होऊ शकत नाही. समाजाचं भलं हे समाजापर्यंत वास्तविकता पोचवली तरच होऊ शकतं. आम्ही ती वास्तविकता समाजापर्यंत पोचवतो, समाजाची काळजी आम्ही घेतो. त्यामुळे नेत्यांनी किती राजकारण केलं आणि याला एक प्रकारे राजकीय मुद्दा बनवला तरी समाज जो आहे हा समाज वास्तविकता काय हे समजून घेतो, हे आजपर्यंतचा माझा अनुभव आहे.